नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या शेवटच्या फवारणीमध्ये आता आपल्याला असं अळीनाशक वापरायचं की 100% अळी नियंत्रण पूर्णपणे झालंच पाहिजे. यामध्ये गुलाबी बोंडाळी असो, बोंड पोखरणारी आळी असो, पाते आळी असो, सर्व प्रकारच्या आळ्यावर नियंत्रण मिळवणारे अळीनाशक शेवटच्या फवारणीमध्ये 100% वापरा. आता यामध्ये एक जबरदस्त अळीनाशक आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे अळीनाशक जर आपण वापरलं तर निश्चितच तुम्हाला 25 ते 30 दिवस यामध्ये अळी नियंत्रण 100% मिळणार आहे. कारण आता शेवटच्या फवारणीमध्ये चांगलं अळीनाशक जर वापरलं तर आपल्याला गुलाबी बोंडाळीचा प्रकोप आपल्याला 100% नियंत्रणात आणलेला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे आपण अळीनाशक वापरणार आहोत ते आहे nemagen. आता हे जे nemagen अळीनाशक आहे यामध्ये तुम्हाला 3 घटक एकत्रित करून दिलेलं कॉम्बिनेशन आहे. तर यामध्ये कॉम्बिनेशन कोणते ते आपण समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोराझनमधील जो घटक आहे क्लोरांट्रानिलिप्रोल 4.5% दिलेला आहे. त्यासोबतच जो बॅराझाइड प्लेथोरा यासारखे जे अळीनाशक आहेत त्यामधला घटक नोवालुरान हा देखील यामध्ये 11.5% दिलेला आहे. त्यासोबतच इमामेक्टिन बेन्झोएट हे आपल्याला 1.5% यामध्ये बघायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, याचं जे हे एकत्रित कॉम्बिनेशन आहे 3 घटकाचं, जबरदस्त हे तिन्ही घटक आपल्याला बघायला मिळते. कारण की हे तिन्ही घटक आपल्या परिचयाचे आहेत. कोराझनचा रिझल्ट आपल्याला माहिती आहे, बॅराझाइडचा माहिती आहे, इमामेक्टिन बेन्झोएट 100% शेतकऱ्यांनी वापरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही जे घटक आहेत अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला संपूर्ण प्रकारच्या आळीवर नियंत्रण मिळवून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही घटक वेगळे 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 घेऊन आपण आळी नियंत्रण करणार नाही. त्यासाठी आपल्याला हे जे कॉम्बिनेशन करून आळीनाशक बनवलेलं आहे nemagen, या nemagen अळीनाशकाचा वापर यामध्ये प्रतिपंप आपल्याला 100% करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, 30 दिवस, कमीत कमी 25 दिवस तरी 100% आपल्याला सर्व प्रकारच्या आळ्यावर नियंत्रण या अळीनाशकामुळे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी शेवटच्या फवारणीमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट या अळीनाशकाचा वापर करतात. पण शेतकरी मित्रांनो, आपण जर या nemagen अळीनाशकाचा वापर केला तर 100% हे जे तिन्ही घटकचं कॉम्बिनेशन आहे उच्च दर्जाचं आणि चांगल्या प्रतीचं अळी नियंत्रण आपल्याला मिळवून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कोणतं अळीनाशक वापरता ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.